नमस्कार मित्रांनो, मी सार्थक देसाई कोकण प्रॉपर्टीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजची प्रॉपर्टी तालुका जिल्हा रत्नागिरीमध्ये असून कातळमाती स्वरूपाची आहे. ही प्रॉपर्टी सेहेचाळीस गुंठे आहे. जागेला डांबरी रस्ता फ्रंटेज चांगल्या प्रकारे आहे. मित्र हो, डांबरी रस्ता टच ही आजची प्रॉपर्टी टेबल स्वरूपाची आहे. यात काजूची लागवड, छोटी मोठी झाडं आहेत. ही प्रॉपर्टी गुड लोकेशनला असून हवेशीर आहे. आपल्या प्रॉपर्टीचा आपण स्ट्रक्चर पाहू. ही जागा चौरस स्वरूपाची असून यात लाईट पोल आहे. आता आपण या प्रॉपर्टीच्या ठिकाणाची माहिती घेऊ. हे ठिकाण करबुडे असून निसर्गरम्य वातावरणात ही प्रॉपर्टी आजची आपली आहे. मित्र हो, या प्रॉपर्टी संबंधित अधिक माहिती जाणून घेण्याच्या अगोदर या प्रॉपर्टीचा सिनेमॅटिक व्हिडिओ आपण पाहू. आता आपण प्रॉपर्टीचा व्हिडिओ पाहिला. प्रॉपर्टीच्या समोर जाणारा रस्ता रत्नागिरी एअरपोर्ट लाईन असा आहे. तोच रस्ता मुंबई गोवा हायवेला पाच किलोमीटर अंतरावर मिळतो. आपल्या या प्रॉपर्टीपासून रत्नागिरी रेल्वे स्टेशन पंधरा किलोमीटर अंतरावर आणि निवळी गणपतीपुळे व जयगड हायवे चार किलोमीटर अंतरावर आहे. आता आपल्या प्रॉपर्टीत लाईट ही आलेली आहे. पाण्यासाठी आपण बोरवेल किंवा विहीर करू शकतो.
आता आपण या प्रॉपर्टीचे होणारे फायदे पाहू. मित्र हो, आपल्या प्रॉपर्टीला लागून रस्ता आहे, तो भविष्यामध्ये रुंदीकरण होणार आहे. त्यात एक हा आपला फायदा होऊ शकतो. दुसरीकडे आपण पाहिलं तर यात आपण दुकानगाळे किंवा रेस्टॉरंट, हॉटेल आणि आपण यात कोकणी घर बांधून राहू शकतो. या प्रॉपर्टीचे डॉक्युमेंट टायटल ऑफ क्लिअर असून सगळ्या बाजूने अगदी योग्यशीर ही आजची प्रॉपर्टी आहे. मित्र हो, ज्या आपल्या लोकांना कोकणात एक सुंदर आणि हवेशीर ठिकाणी कोकणी घर बांधून राहायचं असेल किंवा आपल्या प्रॉपर्टीच्या आतमध्ये बाग बगीचा किंवा आपला विरंगुळा होण्यासाठी आपण जर प्रॉपर्टी पाहत असाल तर ही आजची प्रॉपर्टी बेस्ट आहे. तर ही आजची प्रॉपर्टीची मालकांनी केलेली किंमत पंचवीस लाख असून जर का ही आजची प्रॉपर्टी आपल्याला आवडली असेल तर दिलेल्या नंबरवर नक्कीच मेसेज किंवा संपर्क करा. मित्र हो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.